मतान एकमत होऊन आज श्रीफळ ठेवलेला त्या मान्य करून घ्या.
गुरववाडी फायटर संघाची सलामीची जोडी नितेश आणि दीपक. फुलटॉस चेंडू ऑफसाईडच्या दिशेने खेळून काढलाय. सुंदर असा फटका म्हणावा लागेल. एक धाव घेण्यात यशस्वी, एका धावेने संघाचं खातं उघडतंय दीपक.
होतं ते एक हजार पाचशे पंचवीस आणि त्याचा मानकरी ठरलाय तो एन वाय सी स्पोर्ट्स जाधववाडी संघ. त्यांना.
इथे जे नियोजन आहे, कार्यक्रम आहे, खूप चांगले प्रयत्न करत आहेत पोर आपल्या गावासाठी खेळाच्या माध्यमातून पुढे नेण्यासाठी आणि सांगतायत. खरोखर बरं वाटतंय. लढा तुम्ही कुठल्या पक्षासाठी लढू नका, मात्र आणि या गावठणवाडीचे धडाडीचे असे कार्यकर्ते, मेहनती आणि धार्मिक सामाजिक कार्यकर्ते सुभाषभाई गावकर इथे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं पण मनपूर्वक स्वागत. स्पर्धा किती रुपयाची आहे, किती लाखाची आहे याला महत्व नसतं, तर या स्पर्धे पाठीमागे असलेला आपला उद्दिष्ट, ध्येय हे महत्वाचं असतं. थोड्याच वेळात आणि सांगायचं म्हणजे आमचे हे चॅनेलवाले गावचं माणूस प्रमोद गुरव मुंबई स्पेशल आले, त्यांचंही आमच्या टीमतर्फे अभिनंदन. होते, धन्यवाद. हा कार्यक्रमात त्यांचा सहभाग असतो. आमचे सोनू नाईक यांचं आगमन, प्रमुख मानमाजी नाईक यांनी समोर असते. प्लीज. आणि पाण्याचा तुटवडा असताना भर पाण्यात उडी मारून पाईपलाईन जोडून दिलेली आहे, आम्ही विसरलो नाही. ते सुभाषभाई यांनी ते पाहतो पाण्यासाठी उपस्थित राहणे आमचे ऑलराऊंडर. प्लीज आपल्याला रिक्वेस्ट आहे, नुसता हात दाखवू नका, तुम्ही आमच्या अतिथी आहात, प्लीज तिथे यायचं. प्रवीण गुरव, भजन महेश जाधव यांच्या सोबत आमचे
कार्यकर्ते संदेश गुरव यांचा पण इथे छोटा सत्कार करण्यात येईल. आम्ही आपल्या गावचे सरपंच नाईक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा आणि सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. नेहमी धडपडणारा माणूस, धडपडणारा माणूस, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
दीपक हात जोडा रे, हात जोडा. आज काढूचा आज बाराच्या आठ पत्रिका आहे ते आज ढवळा बाबा करा तिथं मापूस करा आणि पुढच्या आमदार आज दांडेकर आज सगळ्यांका तुमका समाविष्ट करतो. आज ही पोरगी गुरुवाडी फ्री स्टार गुरुवाडी स्पोर्ट mahesh Gurav प्रित्यर्थ आज जयमान मंडळाचे कार्य कार्यकर्ते त्यांच्या प्रित्यर्थ ही अविरत अशी क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली असतात.
थांब थांब.
गुरववाडी फायटर्सचे कॅप्टन अच्युत ॲडव्होकेट अच्युत
अच्युत आयरने अं, जिंकलाय टॉस.
यांनी नाणेफेकी जिंकलेले आहे. यांच्या पुरस्कृत गुरववाडी स्पोर्ट्स क्लब आयोजित गावस्तरीय क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व पाचवे कैलासवासी mahesh Gurav यांच्या स्मरणार्थ ही सलग पाचव्या वर्षी गुरववाडी फायटर संघाची सलामीची जोडी नितेश आणि दीपक.
दोन बॅट्समॅन.
निखिल गावकर निखिल गावकर पॅव्हेलियन मध्ये संपर्क साधायचा. निखिल फुलटॉस चेंडू ऑफसाईडच्या दिशेने खेळून काढलाय. सुंदर असा फटका म्हणावा लागेल. एक धाव घेण्यात यशस्वी. एका धावेने संघाचं खातं उघडतोय दीपक. आता मात्र स्ट्राईक वर नितेश. धाव चेंडू बोलया पुढील चेंडू फुलटॉस चेंडू लेग साईडच्या दिशेने जातो चेंडू, मात्र थोडस गचा असं क्षेत्ररक्षण. दोन धावा घेण्यात मात्र यशस्वी आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात येथे मात्र रन आउट होतोय तो दीपक.
थांबा.
येत आहे. खरोखरच कौतुक करावं लागेल. एक उदार दातृत्व या ठिकाणी लाभलंय संजू परबभाई यांचं.
काय रे?
या ठिकाणी खरोखरच या मंडळाच्या वतीने आम्ही सहर्ष आभार व्यक्त करतोय. आज उपस्थित जरी नसले तरी त्यांनी आपलं प्रेम या ठिकाणी आपल्याला पाठवून दिलंय. त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी जे प्रेम त्यांनी या ठिकाणी पाठवून दिलंय त्याचा या ठिकाणी खरोखरच आभार मानतोय. जाऊया पुढे एकदा बघूया. स्वागत केलंय.
पूर्ण स्पर्धेमध्ये चांगली अशी फलंदाजी केली आणि आपल्या संघासाठी चांगलं योगदान दिलं. तो उत्कृष्ट फलंदाज म्हणून जो मानकरी ठरला. उत्कृष्ट फलंदाजीची जी ट्रॉफी आली होती अद्विक अजय गुरव याचकडून आली होती आणि त्याचा मानकरी ठरलाय तो नारायण सावंत, बाटलेवाडी संघाचा चांगला फलंदाज, चांगली खेळी केली, त्याला ट्रॉफी देऊन सन्मानित करतील आमच्या गुरववाडी स्पोर्ट्स संघाचे वैभव गुरव गुरव याचकडून. आणि गोलंदाज चांगली कामगिरी केली होती ती या स्पर्धेमध्ये पूर्ण राहुल जाधव, एनवायसी स्पोर्ट्स संघाचा राहुल जाधव, युवा युवा असा खेळाडू, चांगली गोलंदाजी केली, आपल्या संघासाठी फायनलच्या सामन्यामध्ये प्रवेश करून दाखवला तो राहुल जाधव. ट्रॉफी आली होती ती कुमार चेत्र नितेश गुरव याचकडून आणि नितेश गुरव असतील तर त्यांनी पेव्हिलियनशी संपर्क साधावा. नितेश गुरव म्हणजे आजच्या स्पर्धेमध्ये पूर्ण अनिरुद्ध गुरव, गुरववाडी स्पोर्ट्स संघाचा हा खेळाडू, चांगली असं क्षेत्ररक्षण केलं.
कुठे कुठे आहे?
उत्कृष्ट यष्टीरक्षक म्हणून ट्रॉफी आली होती कुमार वेद प्रमोद गुरव याचकडून आली होती.
काय रे धर.
आणि बेस्ट किपर म्हणजे आजच्या स्पर्धेमध्ये चांगलं कामगिरी केली, यष्टीरक्षक केलं तो निखिल गावकर, त्याला प्रमोद गुरव ट्रॉफी देऊन सन्मानित करतील. ओल्ड is gold खेळाडू म्हणून श्री अजित गजानन तेजम याचकडून ट्रॉफी आली होती. बेस्ट किपर यष्टीरक्षक म्हणून जी आजच्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केली तो निखिल गावकर, त्यांना प्रमोद गुरव सन्मानित करतील. त्याचप्रमाणे old is gold Vishnu Parab यास ओल्ड is gold म्हणून ट्रॉफी आली होती ती कुमार रुद्रांश रुपेश गुरव याचकडून. आणि आजच्या स्पर्धेमध्ये पूर्ण स्पर्धेमध्ये मालिकावीरचा सन्मान पटकावलाय तो भरत जाधव, जाधववाडी एनवायसी स्पोर्ट्स संघाचा गोलंदाज आणि फलंदाज म्हणून जो सन्मानित केला जातोय तो मालिकावीर म्हणून भरत जाधव.
इथे इथे बाळ्या
वीर म्हणून जो खेळाडू ठरलाय तो म्हणजे एनवायसी संघाचा भरत जाधव. रुद्राज रुपेश गुरव याचकडून ट्रॉफी सन्मानित होत आहे. मेडल्स ठेवलं होतं आणि त्याचा मानकरी ठरतो सिद्धेश नाईक. एका हातामध्ये झेल पकडला होता सिद्धेश नाईक.
कुठे गेला?
दत्ता.
बाकीचे पुढे नाव घेतात.
आजच्या स्पर्धेमध्ये पूर्ण नितीन परबला देऊन सन्मानित करतील.
काढलं.
हे इकडे बघ मरे. हा
चांगली कामगिरी केली आमचे आर्मी मॅन विष्णू परब यांनी.
बाजूक राहा मरे.
आणि आजच्या दिवसातील आला होता तो कुमार श्रियान अर्जुन आयर यांच्याकडून. आणि उपविजेता संघ ठरलाय तो एन वाय सी जाधववाडी संघ. तो चषक अर्जुन आयर यांनी देऊन सन्मानित करायचे जाधववाडी संघाला.
ए जल्लोष करा मरे. जिंकलाय मरे, जल्लोष कर मरे. काय रे,
होतं ते एक हजार पाचशे पंचवीस आणि त्याचा मानकरी ठरलाय तो एन वाय सी स्पोर्ट जाधववाडी संघ. त्यांना संघ त्यांना पारितोषिक आणि चषक देऊन सन्मानित करायचं येते. फायनल सामना रंगला होता तो जाधववाडी वर्सेस बाटलेवाडी आणि जाधववाडी संघासमोर चांगली अशी कामगिरी केली ती बाटलेवाडी संघाने. प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरलाय तो बाटलेवाडी संघ. दोन हजार पाचशे पंचवीस श्री दिनेश गावडे यांच्याकडून आलं होतं. सामाजिक कार्यकर्ते आंबोली मतदारसंघ यांच्याकडून आलं होतं ते प्रथम पारितोषिक. तसेच ट्रॉफी
ही पीप हुर्या.
चला जल्लोष करा मरे. झाला. ए हे हे मोरया मंग मोरया
संदेश भाई आणि तसेच बक्षीस वितरणासाठी.
जय.